नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आहोत गोगलवाडी या गावामध्ये. आत्ता आपल्यासोबत जे बसलेले आहेत त्यांचं नाव आहे अरुणजी गोगावले. तर अरुणजी गोगावले यांचा एक एकरचा जवळपास कांद्याचा प्लॉट आहे. तर आपण त्याचे फोटोग्राफ या व्हिडिओमध्ये जोडणार आहोत. तर त्यांनी आपलं अजय बायोटेकचं Mitlar, Grorich Plus आणि हे सॉईल बूस्टर किट, याच्यामध्ये N P K bacteria, Ajay व्यायाम आणि मायक्रोकॉम्बियल अशा औषधं त्यांनी खालून सोडलेली आहे. तर अरुणजी इंगवले यांना आपण त्यांची प्रतिक्रिया घेत आहोत. तर कांद्याच्या प्लॉटचे फोटो आपण जोडू याला, त्याच्यात तुम्हाला तो कांदाही दिसेल. तर अरुणजी, तुम्ही ह्या अजय बायोटेक या कंपनीची माहिती तुम्हाला कुणाकडून मिळाली?
अ, ह्या अजिनो बायोटो कंपनीची माहिती सुनील जोरी साहेब यांच्याकडून माहिती मिळाली आणि त्यांनी मला मार्गदर्शन चांगल्या प्रकारे दिले.
हं. बरं. बरं.
आणि पहिला पूर्वी म्हणजे माझ्या ह्याच्या आधीचा हे किट सोडण्याच्या आधी कांदा मरत होता की एक त्याला एक बुरशी नाही असं एक एक रोग होता.
बरं. बरं.
त्याच्यानंतर मग हे किट सोडल्यानंतर त्याचा एक ब इफेक्ट बराचसा जाणवला मला चार पाच दिवसात.
रोगापेक्षा म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की रोगाऐवजी त्याला जो उठाव पाहिजे की ज्या पद्धतीने त्याला जी वाढ झाली पाहिजे तशी वाढ होत नव्हती, बुरशीमुळे थोडंसं आपल्याला त्याची वाढ खुंटलेली दिसत होती.
हा, ती वा त्याच्यामुळं ती वाढ बी खुंटलेली होती आणि नंतर मग हे सोडल्यानंतर त्याची वाढ वगैरे किंवा कलर त्याचा शायनिंगपणा दिसायला व्यवस्थित दिसायला लागला म्हणजे.
हां. ओके. ओके.
आणि त्याच्यानंतर हे एक दोन अ, चार ही औषधं मारल्यानंतर त्याला जे Mitlar Mitlar हे बुरशी आपलं हे ग- मावा तुडतुडा जी आहे ना त्याच्यासाठी हे घेतलं होतं.
हे जे Mitlar औषध आहे हे तुम्ही कशासाठी घेतलं होतं Mitlar? मावा,
कोळी आणि ते कोळीसाठी बी चांगलं काम करते या.
कोळीसाठी पण ते चांगलं काम करतं.
आणि त्या बेस्टपैकी म्हणजे त्याचा रिझल्ट आला चांगलापैकी.
बरं.
आणि त्याच्यामध्ये ते
ओके. तुम्हाला फवारताना त्या मिटलारचा असा सुगंध येत होता का वेगळा चांगला असा सुगंध?
वेगळा असा सुगंध लय भारी येत होता, बुरशीच्या सारखा येत होता त्याचा असा.
गवतीच्या सारखा सुगंध येत होता. ओके.
एक म्हणजे एक नंबरचे औषध वाटते मला.
आणि आपलं मायक्रोकॉम्बियल असा कलरफुल होतं का?
कलर चांगलं आहे, हे बी व्यवस्थित वाटते एकदम.
हां हां. ओके. ओके. हे Grorich Plus जे आपण मारलं, आता तुम्ही प शंभर एम एलच घेतलं ते फक्त, तर शंभर एम एल आणि आधी तुम्ही शंभर एम एल वापरलेलं होतं, तर त्यांनी तुम्हाला म्हणजे फरक काय पडला कांद्याच्या पातीमध्ये?
हम्म. हा, पाथीमध्ये म्हणजे त्याला जे वर ते हेक्टरिया आलत्या ना ते बंद झालं आणि कलर कलर आला ते मग वगैरे किंवा काही ते सगळं म्हणजे ते बंद झालं आणि ते बाकीचं आपलं म्हणजे जसं प्रोसेस चालू झालं चांगलं, हिरवा पाना दिसायला लागला.
ही ही पिवळापणा जो आला होता त्याला. ओके ओके ओके. म्हणजे किट किट तुमच्या बाबतीत म्हणायचं आहे, किट एकदम तुम्हाला किटच्या बाबतीमध्ये तुम्ही एकदम समाधानी झाले.
जरी नाही नाही, मला आता ते ना किटाचं आहे ना एक नंबरच मला किट वाटते. मी त्याकरता हे किटच मागवलं होतं आणि ते किट सोडलं कंप्लीट.
ओके.
मला बाकीच्या दुसऱ्या औषधापेक्षा
ओके. आणि तुम्ही म्हणजे अजय बायोटेकच्या अजून कुठले औषधं वापरता? म्हणजे Mitlar तर तुम्ही कंटिन्युअस वापरता ना?
Mitlar वापरतोय.
हं. Mitlar तुम्ही कुठले पिकं वापरलं होतं याच्या आधी?
ह्याच्या आधी टमाट्यावर वापरलं होतं.
Okay okay.
ते टमाट्याचा बी फड चांगला होता.
ओके, ठीक.
त्यामुळे काय एवढं म्हणजे इफेक्ट वगैरे.
मग कांद्यामध्ये फायदेशीर ठरू शकतं, तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना हे रिकमेंडेड करू शकता.
हा, मग ते मी सांगितलं एक जणाला, ते आता त्यो माणसाने ते आणलेली.
ओके.
आता त्याचं ते वापरलेलं त्याला आपल्याला सांगेल ते माहिती काय आहे, कशी आहे ती.
कांद्यासाठी. ओके ओके येस येस ठीक आहे, धन्यवाद.
हं, ओके.
आपला फक्त मोबाईल नंबर सांगा, म्हणजे जेणेकरून इतर शेतकऱ्यांना आपला मोबाईल नंबर, आपल्याला फोन येऊ शकतात शेतकऱ्यांच्या प्रतिक्रियासाठी.
त्र्याण्णव पंचवीस ऐंशी अडुसष्ट सत्तर.
ओके. ओके, अरुण गोगावले, गोगावलेवाडी.
Google.
Okay, धन्यवाद.
Thank you.